नमस्कार मित्रांनो, Trip Titans तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गणपतीपुळ्याचा व्लॉग तर बघितलाच, पण आता कोणता धमाकेदार व्लॉग घेऊन येतोय याची उत्सुकता तर तुम्हाला असेलच. गणपतीपुळ्यानंतर थेट आम्ही निघालोय नाशिकला.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संकेत गोजरे आणि स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Trip Titans. तर आम्ही आलो आहे नाशिक जिल्ह्यातील एका सुरगाणा तालुक्यामध्ये आणि आम्ही तुम्हाला असा एक किल्ला दाखवणार आहोत ज्याबद्दल लोकांना जास्त माहिती नाही आहे. तर चला एक्सप्लोअर करूयात. हा गडावरील पहिला दरवाजा आहे. चला
आपण येऊ दे रे.
तर चाललोय, एक शिलालेख आहे जे आम्हाला दाखवणार आहेत काका.
इथे जो शिलालेख दिसतोय त्या शिलालेखावरती लिहिलंय चौदाशे एकोणसत्तर साली बागुल राजांनी घेतलेला हा किल्ला आहे.
इथे पण पाहण्याकरांसाठी राहण्यासाठी जागा आहे, तुम्ही बघू शकता वरती खूप मोठी जागा आहे. तुम्ही बघू शकता की आपण किल्ल्यावरती आलो आहोत आणि मंदिर आहे इथे.
आता आपण आलोय किल्ल्यावरील हाटकेश्वर महादेव मंदिरामध्ये. हे जे पाण्याचं तळ बनवलंय हे शिवाजी महाराज जे सैन्य असतात किंवा येणारे जाणारे त्यांचे जे घोडे असतील त्यांच्यासाठी पाणी पाजण्यासाठी हे बनवलेले तळे आहेत.
हे जे समोर दिसत आहेत ते या किल्ल्यावरील सैनिकांची घरं आहेत, ती आता भग्नावस्थेत पडलेली आहेत. त्याचप्रमाणे समोर जे दिसतंय, इकडे दाखवा, समोर जे दिसतंय ते त्या त्या कालखंडातील इथे राहणारा जो प्रमुख म्हणजेच किल्लेदार होता, त्या किल्लेदाराचं वास्तव्याचं ठिकाण.
इकडे इकडे.
आता जे आपण आलो आहोत हे या किल्ल्यावरील धान्याचं कोठार आहे. या कोठारामध्ये किल्ल्याला जरी वेढा दिला, किती दिवस वेढा दिला तरी किल्ल्यावरील पूर्ण सैनिकांसाठी पुरेल एवढं धान्य या कोठारामध्ये ठेवायचे. कारण आपण शेजारीच आता जे दाखवतोय इथं मोठं तळं आहे. आता आपण आलोय या किल्ल्यावरील सर्वात मोठं तळं, जे पाण्याची टाकी, पाण्याचं टाकं बनवलंय, या पाण्याच्या टाक्याजवळ आलोय. आज डिसेंबरच्या मध्यावरती सुद्धा या तळ्यावरील, या तळ्यातील जे पाणी दिसतंय ते अतिशय शुभ्र निळगार असं दिसतंय. म्हणून शिवाजी महाराजांच्या काळी आणि त्यांच्या आधी जेवढेही राजे होते त्यांच्या हे लक्षात आलं असेल की एवढं मोठं जर तळं आपण बनवलं तर या तळ्यातील पाणी पूर्ण बाराही महिने येथील सैनिकांना पुरेल एवढं मोठं तळं बनवून ठेवलंय. ते तळं आपण आता बघा.
तर बघू शकतात किल्ल्यात जायला एक अशी गुफासारखीच आहे आणि इथे हे पण वाटतं देवडीच आहे ना, देवडी पहारेकरांसाठी.
हा.
तर मित्रांनो, आम्ही हा किल्ला हातगड एक्सप्लोअर केलेला आहे. खूपच सुंदर किल्ला आहे. वरती पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत, महादेवाचं मंदिर वगैरे आहे आणि खूप इझिली एक्सप्लोअर करू शकतात तुम्ही. तसंच बघू शकतात की हा गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवर हा किल्ला असून खूपच जवळ आहे, पण जास्तीत जास्त हा लोकांना माहीत नसल्यामुळे तो दुर्लक्षित केला जातो जास्त.
किल्ले हातगड हा असा किल्ला आहे की एक्सप्लोअर करण्यासाठी खूपच सोपा आहे. तुम्ही नक्की मित्रांनो एकदा या आणि एक्सप्लोअर करून पहा.
हम्म. तर हा ब्लॉग आवडला असेल तर यासाठी तुम्ही like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जितकं जास्त तुम्ही हा व्हिडिओ शेअर करणार तितकं त्या लोकांपर्यंत ह्या किल्ल्याबद्दल ही माहिती पसरेल आणि ते लोकं पण येऊन इथे व्हिजिट करतील.